अध्याय पहिला श्रीगणेशाय नमः श्रीसरस्वते नमः श्रीगुरुभ्यो नमः श्रीकुलदेवताय नमः श्री, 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 श्री अक्कलकोटनिवासी पूर्णदत्तावतार् दिगम्बरयतिवर्य स्वामीराजाय नमः ब्रह्मानन्दं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमत्स्यादिलक्षम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधिसाक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि ॐ रक्ताङ्गरक्तवर्ण पद्मनेत्रसुहास्यवदनं कथाटोपी च माला दण्डकमण्डलूधर कट्याङ्कर रक्षकत्रैगुण्यरहितत्रैलोक्यपालक विश्वनायकभक्तवत्सलकलियुगे श्री स्वामी समर्थावतार धारक पाहि मा जय जय क्षीरसागरविलासा माया चक्रचालका अविनाशा शेषशयना अनन्तवेशा अनामातीता अनन्ता जो सकल विश्वाचा जनिता समुद्रकन्या जाची कान्ता जो सर्वकारणकर्ता ग्रन्थारम्भी नमूतया त्या महाविष्णूचा अवतार गजवदन शिवकुमार एकदंत फरशधर अगम्य लीलाजयाची तया मंगलासी नमन करुणी मागे वरदान स्वामी चरित्र चरित्रसारामृतपूर्ण निर्विघ्नपणे हो ओहे जिचावर प्रसाद मिळता पंडित होती तत्वता सकळ काव्यार्थ एत हाता ब्रम्हतान मियेली जो अज्ञान अविद्या कानन छेदक जो सद्बुद्धीचा प्रकाशक विद्यादायक गुरुवर्य असती माता श्रेष्ठ गुरुवर्य चरणी त्यांची नमस्कार वारंवार साष्ट ब्रह्मा विष्णु महेश्वर तिन्ही देवांचा अवतार लीला विग्रही अति कुमर दत्ताला धर्म कारणे युगायुगी अवतार घेणे नानाविध नटणे नाना कर्तव्य मग घेतसे अवतार प्रत्यक्ष जो का अक्कलकोटी साचार प्रसिद्ध झाला स्वामी रूपे कोठे आणि कोणत्या काळी कोण्या जातीत कोणत्या कुळी कोण वर्णाश्रम धर्म कुळी कोणासही कळेना ते स्वामी नामे महा सिद्ध अक्कलकोटी झाले प्रसिद्ध चमत्कार दाविले नानाविध भक्त मनोरथ पुरविले त्यांसी साष्टांग प्रार्थना कर जोडोनी आपुला विख्यात महिमाजनी गावयांचे योजिले करता आणि करविता, तूची एक स्वामी नाथा माझी आठाई वार्ता मी पणाची नसेची ऐसी ऐसिकोणी संतोषली स्वामी राजमूर्ती कवी लागी अभय देती वरदहस्ते करोणी आता नमु जानसी भेद ते स्वात्मसुखी आनंदमय सदोदित राहती व्यास वाल्मिक महाज्ञानी बहुत रचिले ज्यांनी वारंवार तयांच्या चरणी नमन माझे साष्टांग कवी कुल मुकुटावंत नमिले कवी कालिदास ज्यांची नाट्य रचना विशेष प्रिय जगी जाहली श्रीधर आणि वामन ज्यांची ग्रंथ रचना बाहोन ज्ञाते हि डोलविती मान तयांचे चरण नमियेले, ईश चरणी जडले चित्त ऐसे तुकारामादिक भक्त ग्रंथारंभी तयानमित वर प्रसादा अहो तुम्ही संत जनी मज दिनावरी कृपा करु आपण हृदयस्थ राहोनी रचना करवावी आता करू नमन का श्रोते विचक्षण महाज्ञानी आणि विद्वान श्रवणी सादर बैसले परी हे अमृत जानोनी आदर धरावाजी श्रवणी असे माझी असंस्कृतवाणी न पहावे स्वामींच्या लीला बहुत असती प्रसिद्ध लोकात त्या सर्व पाही अमोल मुक्ता फळे घेतली काही द्यावया मान सुज्ञाही अनमान काही न करावा इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथासमत आदरे भक्त परिसोत प्रथमोध्याय गोड हा इति श्रीस्वामीचरित्रसारामृते मङ्गलाचरणं नाम प्रथमोऽध्यायगोडः श्रीशङ्करार्पणमस्तु श्रीश्रीपादश्रीवल्लभार्पणमस्तु